हॅलो, हाय, नमस्कार, शुभ दुपार. तर आता सकाळी आम्ही दुपारी आलेलो आहोत लसूण लावण्यासाठी. मी आहे माहेरी, तर माहेरी आलेली आहे मी. तर गावाकडची छान अशी सुंदर अशी दुपार आहे, पाहू शकता खूप ऊन पण आहे. तर इथं आमच्या पेरूला पेरू आलेले आहेत, तर आम्ही पेरू काढत होतो. छान गोड पेरू आहेत. तर पेरू काढले, दोन तीन पेरू लागले होते छान असे. त्यानंतरला पाहू शकता इथं लसूण आहे, इथं आई लसूण लावत होती. नंतरला आम्ही पाटणा आलो, ती आधी आली होती. मग तिने लसूण तो एकच दोन तीन वाफे लावायचे होते लसूण. तर पाऊस लसूण वगैरे लावून झाला. मग वरच्या शेतामध्ये गेलो, म्हणजे आमच्या माझ्या पप्पांना भरपूर शेतं आहे. तर शेतामध्ये एका शेतामध्ये गवारी लावलेली आहे, तर गवारी तोडत होते एका शेतामध्ये. म्हणजे ग गवारी तोडायचं म्हणजे जास्त नव्हती तोडायची, खाण्यापुरती तोडायची होती. तर इथं पा माझ्या मुलीने झाडच उपटून घेतलं गवारीचं आणि बोलते अशी गवारी तोडायची असते. आता ह्यांना कोण सांगणार तर गवारी कशी तोडायची. तर नंतरला मग आम्ही शेतात पाणी भरायचं होतं, जिथं आम्ही मका लावली होती पप्पांनी माझ्या दुसऱ्या शेतामध्ये, तर तिथं मकाला पाणी भरत होतो. तर मी आपले पाणी, आम्ही पहिल्यांदा हेच पा शेतामध्ये गेलं तर आम्ही हेच पाणी प्यायचं. आता म्हणजे कसं, तर मी इथं थोडीशी मस्ती करत होते. <laughs> पाणी इथं माझे पप्पा होते, तर ते आता वरचं पाणी भरून झालं होतं म्हणून ते बंद करायचं होतं, म्हणून पप्पा जे होते ते बंद करायला, ते काहीतरी बंद करायला लागतं म्हणून ते टाकत होते, ते बंद केलं त्यांनी. त्याच्यानंतरला मग आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतरला मग थोडंसं गोट्यावरती काम केलं मी, कारण का थोडीशी मदत आपल्याकडून थोडीशी तेवढ्याच, कारण का ते पण लोकं दिवसभर कामच करत असतात, म्हणून मग मला आवडतं असलं कामं करायला, मी पहिल्यांदा पण केलेली आहे. तर इथं मग मी गोट संध्याकाळचे म्हणजे सगळे जनावरं रा शेत रानातून घरी येतात तेव्हा त्याच्यानंतरला मग त्यांना पाणी वगैरे पाजायचं, त्यांना चारा वगैरे टाकायचं, हे सगळं ते लोकं करत होते. तर मग मी बोलले मी झाडू वगैरे मारते, शेण वगैरे काढते. तर मी झाडू वगैरे मारला, शेण वगैरे काढून घेतलं. तर तेवढंच जरा त्यांना पण थोडीशी हेल्प होते. रोज तर तेच करतात, आपण थोडी करतो, पण गावाला गेलं तर मला याची सवय आहे आहे एक, त्याच्यामुळं मी काय एवढं हे नाही केलं. मी करत असते गावाला गेले काम, तर शेण वगैरे काढलं. आता हे यांनी शेण काढतात, पहिल्यांदा आम्ही हाताने शेण भरायचं, पण आता जे आहे की कोणी हाताने शेण नाही भरत. तर इथं मी यांनी शेण भरलं आणि खाली सगळं हे होतं. म्हणजे खूप वर्ष झाले आता माझी सवय मोडली आहे, शेण वगैरे असं काही काढायला नाही लागत. तर शेण वगैरे भरलं संध्याकाळचं, तर कारण का त्यांना तिथं मग पप्पांकडे एक बैल आहे, गाड्याचा बैल, तर त्याला कसं बाहेर बांधायला असं मग रात संध्याकाळचं त्याला आतमध्ये घ्यावा लागतो.
तर इथं त्यानंतरला आमच्याकडे एक माझ्या पप्पा.
तर त्याला एकट्यांना नाही घेता येत, तो दोघां मिळून घ्यावा लागतो. तर पहिल्यांदा त्यांनी मला आतमध्ये एक रश्शीने पकडायला लावलं आणि ते एका रश्शीने पकडत होते. तर हा जो बैल आहे ना तो थोडासा मारतो अनोळखी माणसाला, म्हणून मग मी आपली बाजूला होते, कारण का मला बैलांची खूप भीती वाटते. तर त्याला तिकडे सरकवायचा होता, त्या साईडला बांधायचा होता म्हणून मग तर इथं मग नंतरला बांधल्यानंतरला आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतरला थोडंसं घरचं कंप घरी दूध वगैरे काढून झालं संध्याकाळचं, तोपर्यंत इकडं आम्ही बैलाला बांधून घेतलं. कारण का बैलाला बांधून झाल्यानंतरला आम्हाला घरी जायचं होतं. घरी गेल्यानंतरला चाय पाणी झाला आमचा. त्यानंतरला मग पप्पा बोलले की बाहेर जे सोयाबीन सुकत घातलं होतं ते सोयाबीन आम्हाला हे करायचं होतं. तर त्यानंतर इथं आम्ही सोयाबीन वगैरे भरून घेतलं. सोयाबीन वगैरे भरल्यानंतरला त्या गोणी पप्पांनी आणि माझ्या मिस्टरांनी आतमध्ये आणून टाकल्या, कारण का सोयाबीनला खूप वजन असतं, त्याच्यामुळे बाहेर थोडं थोडं भरून आतमध्ये आणून टाकल्या. ते त्यांना विक म्हणजे द्यायचं होतं म्हणून आतमध्ये आणून ठेवल्या. कारण का थंडीचं सुद्धा सकाळचं दैवर वग म्हणजे दव वगैरे पडतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.